रोज मरे त्याला कोण रडे अशी कंडिशन झालेली आहे. आज तर अक्षरशः पोटच्या गोळाने आणि माझ्या भावाने माझ्या आईला आणि मला जिवंत मारून टाकण्याची धमकी दिलेली आहे. जर आमच्या दोघीच्या जीवाला रात्रीमधून किंवा कधी कुठेही काही जरी झालं ना, तर याचा एकमेव जबाबदार माझा लहान भाऊ आणि त्याची बायको राहणार आहे. कारण त्यांना असं वाटते मी माझ्या आईला सोडून द्यावे आणि माझ्या आईला मी सोडून दिलं की सर्व प्रॉपर्टी यांची एकट्याची होणार आणि मग माझ्या आईला मारलं की त्यांची मज्जाच मज्जा. परंतु कोणत्याही कंडिशनमध्ये मी माझ्या आईची साथ सोडणार नाही. तर श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर. कशी आहे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे सध्या खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम सुरू आहे. परंतु कसं आहे, जे इतक्या प्रॉब्लेममधूनसुद्धा मी माझं काम रोखत नसते. माझे जे प्रमोशनचे कामं सुरू आहे ते मी सुरूच ठेवते, कारण मला माहिती आहे मी जर माझे काम बंद केले तर मला पेमेंट वगैरे मिळणार नाही आणि या व्हिडिओचे मला पैसे मिळतात, जेणेकरून माझ्या दोन मुलाचं आणि आईचं मी शांततेने काम पार पाळू शकते. आणि भरपूर कामं सुरू आहे, हे घर पण सोडायचं आहे, रेंटनी रा जायचं आहे लवकरात लवकर, परंतु भाऊ असा निघेल हे माहिती नव्हतं.
फ्रेंड्स नमस्कार, कैसे हैं आप? कहिए क्या सुनने.
आमच्याच घरात आम्हाला चोरासारखं राहावं लागते अक्षरशः. म्हणजे जी माझी किचनची खिडकी आहे ते सुद्धा मी उघडत नाही. मुलंसुद्धा तिकडून दगड फेकतात किंवा कचरा फेकून देत आहेत. माझा बेसिंगचा पाईप तोडून टाकलेला आहे, जे की मी तुम्हाला सांगत आहे. असं वाटते बाबा खिडकीतून जर काही दगड विगड मारला, स्वराजला लागला किंवा मला लागला, कोण जबाबदार राहणार आहे? म्हणजे एखाद्याची दुश्मनी एवढी पण वाढू शकते हे मला मा माहिती नव्हतं. खरंच कोणाचं भलं नाही होणार जे कोणी त्याला आमच्या अंगावर लावून देत आहे किंवा तुझ्या बहिणीला असं बोल, तुझ्या आईला असं बोल. आम्ही तर जीवाने जाणार किंवा आम्ही हे घर सोडून देणार, एवढं एवढंच तुमची हद. परंतु आम्ही एकदा दुसऱ्या ठिकाणी गेल्यानंतर आम्ही तुमचे तोंड पण पाहणार नाही. हेच दिवस पाहण्यासाठी म्हणजे मुलं पाहता पाहिजे का, मला हेच सुचत नाही. तर असो, तर आज दिवसभराचं भांडण भांडण सुरू होतं, त्याच्यामुळे प्रमोशन व्हिडिओ काढलेच नव्हते. आणि हे ड्रेस मिशोकडून आलेले होतं, त्याचं मला प्रमोशन करायचं होतं, तर मी ड्रेस वेअर केलेला आहे. भरपूर जणं मला या वॉचची लिंक मागत होते, तर त्यांना एकच सांगायचं आहे, अमेझॉन आणि फ्लिपकार्टवरसुद्धा मिळते आणि परंतु आम्ही ऑफलाईन म्हणजे शॉपवरून घेतलेली आहे. आणि पंधराशेची ही वॉच आहे, मनीषाने पण पुण्यावरून घेतलेली आहे आणि मी अकोल्यावरून. तर अशा पद्धतीने जीव दिवस जात आहे. कायद्याचा कायद्यावर कोणाला विश्वास आहे तर कोणाला काही विश्वास नाही. कायदा काय करतो आमचं असंसुद्धा आम्हाला धमक्या देण्यात येत आहे. आम्ही कायदेशीर पद्धतीने चालत आहे, आम्हाला भरपूर त्रास होत आहे. आणि म्हणूनच म्हणतात म्हणतात नवरा जर खंबीर पाठीमागे उभे असेल ना तर त्या बाईला कोणी काहीच बोलत नाही. आणि ज्या बाईचा नवरा मागे नसतो ना त्या बाईला असं टॉर्चर केल्या जाते. अक्षरशः माझ्या आईला मारण्याच्या धमक्या, माझ्या आईने जेवण सोडलेलं आहे, ती जेवण करत नाही, दिवस दिवसभर रड रडत राहते.
आता मी समजावू तर कोणाला समजावू, किती समजावू, मला ते पण कळत नाही. म्हणून मी आता एकच ठरवलेलं आहे, आईला समजून सांगितलेलं आहे की लवकरात लवकर आपण रेंटच्या घराने जाऊ का घरात जाऊ. जास्तीत जास्त काय होणार, आपल्याला तीन चार हजार रुपये महिना रेंटचा द्यावा लागेल. आज ना उद्या आपल्या ह्या घराचा सौदा होणार किंवा हे आपण घर रेंटने देऊ. परंतु काय करायचं, परंतु एका माझ्या आईला वाईट या गोष्टीचं वाटते की तिचं हे वय आहे की या वयात तिला दोन शब्द प्रेमाचे आणि एक पोळी का होईना प्रेमाने द्या, बाकी तर ती काही मागतच नाही. तिने एवढ्या कमी म्हणजे वयात आणि एवढ्याशा दुकानावर आमच्या तिघां भावांचं लग्न केलं, आमच्या मुलांना लहान मुना लहानाचं मोठं केलं आणि तिलाच हे दिवस पाहायला मिळत आहे. खूप वाईट वाटते तिचा चेहरा पाहून. आणि म्हणूनच आता मी एक ठरवलेलं आहे की आईला घेऊन मी इथून कुठंतरी दूर जाणार आहे. सगळ्यात अगोदर तर आता रेंटच्या रूममध्ये जाणार आहे. आणि swara आणि swarajचं यावर्षीचं शिक्षण संपलं की मी दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट होणार आहे. मी सिटी पण पाहून ठेवलेली आहे, कारण आपल्यात जर करायची हिंमत असेल ना तर आपण कुठंसुद्धा जाऊन आपलं वर्चस्व निर्माण करू शकतो. आणि एकच सांगायचं आहे, कितीही तुमच्या रक्ताचा नात्याचा असू द्या, कोणीही असू द्या, त्याला पैशाची मदत करू नका. जोपर्यंत तुम्ही पैसे देता तोपर्यंत तुम्ही चांगले असता. ज्या तुम्ही दिवशी तुम्ही पैसे देण्याचे नाकारताना त्या दिवशी तुम्ही अशी अतिशय वाईट व्यक्ती बनून जाता. असो, तर आता संध्याकाळ झाली होती, सकाळपासून त्याचा तमाशा चालू होता, त्याच्यामुळे माझे प्रमोशनचे व्हिडिओ बाकी होते. आणि मनीषाला माहिती आहे जे काही सुरू आहे माझ्या घरात ते खरं आहे, रिअल आहे, याच्यात काही फेक नाही आहे, खोटं नाही आहे. तर आता मला संध्याकाळ झाली होती. माझा चेहरा पाहून तुम्हाला असं वाटते का की मी एवढ्या मोठ्या टेन्शनमध्ये राहत आहे, परंतु मी राहत आहे. मला माहिती आहे की एवढं मोठं संकट, एवढं मोठं टेन्शन माझ्या लाईफमध्ये आलेलं आहे, कारण देवाला माझ्यावर विश्वास आहे, माझी गॅरंटी आहे की मी हे टेन्शन दूर करून पुढे काहीतरी निघणारच आहे. आणि याच्यासाठी कदाचित मी माहेरात आहे, कारण देवालासुद्धा माहिती होतं माझे भाऊ माझ्या आईचं करणार नाही, त्याच्यामुळं तुलाच तुझ्या आईला सांभाळायचं आहे. तर मनीषाने माझा शूट घेतला, मी मनीषाचा शूट घेतला. आणि थोडंसं मार्केटमध्ये काम होतं, कारण swarajला फ्रूट्स वगैरे आणायचे होते, तर म्हणून आम्ही मार्केटमध्ये घेत गेलो आणि तिथं आम्ही मोमोज वगैरे घेतलेले आहे आमच्यासाठी. मनीषाचा चेहरा बघू शकता, खूप म्हणजे खूप छान दिसत आहे. आणि तिने ब्लॅक कलरचा ड्रेस वेअर केलेला होता आणि मी पिंक कलरचा ड्रेस वेअर केलेला होता. आणि या भांडणा भांडणामुळे जेवण पण जात नाही आणि वाईटही वाटते की आपल्यामुळे मनीषाला पण त्रास होणार. तर बाहेर गेलो, मोमोज वगैरे खाल्ले आणि मोमोज वगैरे खाल्ल्यानंतर थोडासा राईस वगैरे बोलावलेला आहे, कारण जेवणच नव्हतं केलं. आणि आईसाठी पार्सल घेणार आहो आणि swarajसाठी फ्रूट घेणार आहो. टेन्शन भरपूर आहे, परंतु काय करावं ते सुचत नाही. तिकडं नवरा वेगळेच नाटकं करत आहे, कधी म्हणतो तू मला सुधारण्याचा प्रयत्नच करत न करत नाही, एक अजून चान्स दे. किती कोणाला किती चान्स द्यायचा. आता प्रत्येक जणावरून माझा विश्वास उडालेला आहे. तो भाऊ जो भाऊ असो, भावजई असो, नवरा असो की कोणी असो, आता मला कोणालाच हेल्प मागायची नाही आहे, आता मला कोणालाच मदत करायची नाही आहे. मी स्वतःला इतकं बदलून टाकणार आहे आता की ते सुद्धा ब हे करतील की खरंच यार ही काय होती आणि काय नाही. माझ्या नवऱ्यामुळे मी भरपूर बदल केलेला आहे स्वतःत, की त्याची तर कदर मला अजिबात येत नाही. कारण मी मनाने जर एखाद्याला आपलं मानते ना तर आपलंच मानते, त्याला मी कधीच सोडत नाही. आणि म्हणून त्याला सुधारवण्यासाठी मी तीन वर्ष प्रयत्न केला.
परंतु त्याने त्या गोष्टीचा गैरफायदा घेतला आणि तो त्याच त्या चुका करत राहिला. त्याच्यामुळं आता त्याला माफी नाही आहे, बरोबर. तर आम्ही मार्केटमधून निघा म्हणजे आलेलो आहो. मार्केटमधून येताना स्वराजसाठी ॲपल, ग्रेप, चिक्कू, पपई, केळी असं सर्व काही मी आणून घेतलेलं आहे. कारण जेव्हा मी शूट करायला बसतो ना, मला वेळ नसते, तर त्याच्या त्याला मग तेव्हा मी एक एक फ्रूट देऊन देत असते. आणि तो कसा खायला कधी पण घेतो, त्याच्यामुळं मी फ्रूट आणल्याबरोबर सगळ्यात अगोदर एका टोपलीमध्ये धुवून ठेवते, म्हणजे जेणेकरून आम्ही व्हिडिओ वगैरे शूट करतो आणि स्वयंपाकाला जर वेळ असला तर मग थोडं थोडे त्याला फ्रूट खायला देते. आणि सकाळी उठल्यानंतर सु सुद्धा त्याला फ्रूट खायची सवय असते. म्हणजे बघा, जो व्यक्ती ज्या व्यक्तीने जन्म दिला त्या व्यक्तीला कोणत्याच प्रकारचं टेन्शन नाही की माझी मुलं काय खातात काय नाही, ही एकटी काय करत असेल काय नाही, हिच्या मागं एवढं मोठं टेन्शन आहे. एखादा हिला फोन करायचा की बाबा तू कशी आहे, काय आहे, मी येऊ का? मी त्याला माफ तर करणारच नाही आहे, परंतु तो व्यक्ती व्हिडिओ बघतो पण मजा घेत आहे की अरे यार, मी हिला सोडलं तर हिच्या मागं किती प्रॉब्लेम आलेले आहे. तू पण मजा घे. आणि जेव्हा मी इथून जाणार ना, तर हे पण लोकं बघतील की मी घर सोडल्यानंतरसुद्धा माझी लाईफ मी चांगलीच जगून दाखवणार आहे. तर असो, आता संध्याकाळ झाली होती आणि घरी आलेलो होतो. आणि घरी आल्यानंतर सगळ्यात अगोदर मी फ्रूट वगैरे वॉश करून घेतले. आणि फ्रूट वॉश केल्यानंतर मी स्वराजला एका प्लेटीमध्ये दिलेले आहेत, कारण आता मला स्वयंपाक वगैरे करायचा होता, त्याला वेळ लागू शकतो, म्हणून स्वराजला फ्रूट वगैरे धुवून दिलेले आहे. आणि त्याच्यासाठी टी व्ही लावून दिलेली आहे, जेणेकरून टी व्ही बघता बघता त्याचं खाणं होणार. आणि स्वयंपाक म्हणजे कुकर लावून दिलेला आहे खिचडीचा. आणि त्याच्यानंतर म्हणजे आता आम्ही बाहेरून जेवण करून आलो होतो, त्याच्यामुळे जास्त काही जेवण करायचंच नव्हतं, म्हणजे आम्हाला जेवण करायचंच नव्हतं बहुतेक. हां, या दिवशी आम्ही स्वयंपाकच नव्हता केला, सॉरी हां, मी खिचडी लावून दिलं म्हटलं, कारण हा ब्लॉग दोन ब्लॉग दोन तीन दिवसापूर्वीचा आहे, परंतु कामामुळे आणि या भांडणामुळे ना वेळच मिळत नाही आहे अपलोड करण्याचा. अक्षरशः आम्ही संक्रांतसुद्धा केली नाही, कारण की असं घरात वातावरण आहे आणि काय ती संक्रांत करता, काय त्या संक्रांतचं लेणं देणं आहे आपल्याला, काहीच नाही. हे म्हणतो ना, माणसाचं जर हे चांगलं असतं ना, मूड चांगलं असलं ना, घरात चांगलं वातावरण असेल, नवऱ्याचं सोबत चांगले बॉन्डिंग असेल, घरात चांगलं वातावरण असेल, तर व्यक्ती संक्रांत काय सगळे सण साजरे करतो, पण मनातूनच आपण अपसेट आहे. त्याच्यामुळं मला तो दिखावेपणा आवडत नाही, त्याच्यामुळे मी काही संक्रांत केली नव्हती. आणि हा संक्रांतच्या दुसऱ्याचा दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ आहे. संध्याकाळी शूट केला मी, दिवसभर काही शूट केला नाही. काय शूट करायचा, शूट करायला बसलो की भावाची तिकडून शिवीगाळ वगैरे करणं चालू होऊन जाते, तेच ऐकू येते. त्याच्यामुळं मी काही शूट आता खूप कमी करत आहे. परंतु तुम्ही माझ्या याच्यावरून एकच शिकून घ्या की तुम्ही कोणत्या व्यक्तीला कितीही जीव लावा, तो भाऊ असो नवरा असो, त्यांचा फणा ते काढणारच. आणि त्याच्यापेक्षा जर तुम्ही गेले, तुम्ही पैसे वगैरे कमावले, तुमच्या राहणीमानात फरक पडला आणि तुम्ही त्यांना जर मदत केली आणि ती मदत जेव्हा तुम्ही परत मागणार ना, तेव्हा तुम्हाला ते सापासारखा डंक काढणारच. त्याच्यामुळं कोणालाही मदत करताना आणि रक्ताच्या नात्यांना मदत करताना दहा दहा विचार करायचा. तर आम्ही शूट म्हणजे बाहेरून आलेलो आहो आणि शूट वगैरे केलेला आहे. तर इथं मनीषा मॅडम कर करत होत्या डान्स, कारण आता झोपायची तयारी होती.
पहिले सट्ट खायचं मोमोज, चायनीज.
तर आम्ही दोघींनी ड्रेस एक्सचेंज केलेले आहेत. का एक्सचेंज केलेले आहेत?
कारण या पिंकवर हिला व्हिडिओ काढायचा होता आणि त्या ब्लॅकवर मला व्हिडिओ काढायचा होता. त्याच्यामुळं आम्ही तिकडून आल्यानंतर एकीमेकीने ड्रेस चेंज केले आणि त्याच्यानंतर आता आम्ही शूट काढला. शूट काढल्यानंतर सर्व पसारा आवरून ठेवला. पसारा आवरल्यानंतर बेड वगैरे टाकला. swaraj इथं दूध घे घेत आहे. मनीषा इथं टमीचा व्यायाम करत आहे, कारण तिचं वजन भरपूर गेन झालेलं आहे. परंतु मनीषा बिचारी एवढीच म्हणत राहते, तुम्ही एवढं सर्व कसं काय हँडल करता, कसं काय हँडल करता, तिचा हा प्रश्न असतो.
पडशील पडशील पाय दूध आहे तिथं. ये माझ्याजवळ ये. हे बघ चुडेले आमच्या घरचे. अरे लोक म्हणते मनीषा किती चांगली आहे ना, अशी भूतनी दाखवतो का तू त्याला? भूतनी आली आमच्या इथं, भूतनी.
नहीं छोड़ूंगी, नहीं छोड़ूंगी, किसी को नहीं छोड़ूंगी. वापस आऊंगी, वापस आऊंगी, फिर से वापस आऊंगी.
तोंड.
हॅलो फ्रेंड्स, तर चला आता आम्ही झोपतो. झोपायची आमची तयारी वगैरे झालेली आहे. मनीषा मॅडमच्या मम्मीचा कॉल सुरू आहे, तर ती बोलत आहे तिच्या मम्मीसोबत. ओके, तर चला आज खरी मी संक्रांत वगैरे आम्ही केली नाही, फक्त व्हिडिओ शूट केला. ती मनीषा म्हणे आज संक्रांत आहे, बोर नका राहू. तर चला, असा गेला आजचा आमचा दिवस. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.